करवसुली अधिक काळापासून थकीत असल्याने आणि वारंवार सूचना देऊनही कराचा भरणा न केल्याने मनपा करवसुली पथकातर्फे पठाणपुरा वार्ड क्रमांक 1 आणि 2 येथील 13 नळधारकांची नळ जोडणी खंडित करण्यात आली आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून करवसुलीसाठी झोननिहाय विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. यासाठी मनपा अधिकारी कर्मचारी यांची 14 पथके सातत्याने कार्यरत आहेत. थकीत कराचा भरणा न करणाऱ्या मालमत्ताधारकांच्या मालमत्तेला सील लावण्याची अथवा नळ कनेक्शन खंडित करून वसुलीसाठी झोननिहाय विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. यासाठी मनपा अधिकारी कर्मचारी यांची 14 पथके सातत्याने कार्य करत आहेत. करवसुली मोहिमेदरम्यान पठाणपुरा वार्ड क्रमांक 1 आणि 2 येथील आडकू कान्हू गौरकार, मारुती शंकर गौरकार, बापूजी बालाजी आणि लक्ष्मण इरगिरवार, सुंदराबाई खनके, पुंडलिक खनके यांच्या मालकीच्या मालमत्तेवर कर अधिक काळापासून थकीत असल्याचे आढळून आले. त्याचप्रमाणे सदर मालमत्ताधारकांना कर भरण्याबाबत वारंवार सूचना दिल्याचेही आढळून आले. मात्र थकबाकीदारांद्वारे कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने 13 नळजोडणी खंडित करण्यात आली आहे.